फेरफार उतारा म्हणजे काय? तुमच्या गावातील गावकामगार तलाठी सातबारा अभिलेखात जे हक्कात बदल करतात त्यास फेरफार असे म्हणतात. वारस नोंद, खरेदी विक्री नोंद, तुम्ही काढलेल्या बँकेच्या बोजेची नोंद, गहाणखत नोंद, दानपत्र नोंद या कोणत्याही नोंदीमार्फत हक्क संपादन झालेली व्यक्ती गावकामगार तलाठी यांच्याकडे हक्कात बदल करण्यासाठी अर्ज केल्यानंतर गावकामगार तलाठी सातबारा सदरी त्याची नोंद मंडल अधिकारी यांच्याकडून मंजूर करून नोंद सातबारा सदरी करतात. फेरफाराची नोंद कोठे होते? 1. फेरफार नोंद गाव नमुना 6 नोंद वहीत. 2. वादग्रस्त प्रकरणाची नोंद गाव नमुना 6 अ नोंद वहीत. 3. दंड व विलंब शुल्काची नोंद गाव नमुना 6 ब नोंद वहीत. 4. वारस प्रकरणाची नोंद गाव नमुना 6 क नोंद वहीत. 5. पोट हिश्श्याची नोंद गाव नमुना 6 ड नोंद वहीत. फेरफार मंजूर करण्याचे अधिकार कोणाला आहेत? फेरफार मंजूर करणे अथवा नाकारणे याचा निर्णय घेण्याचे अधिकार मंडलाधिकारी यांना आहेत. फेरफारमध्ये बदल करण्याचा अधिकार कोणाला आहे? फेरफारमध्ये मंजूर नोंद किंवा नामंजूर नोंद झाल्यास त्यामधील बदल करण्याचे अधिकार गावकामगार तलाठी अथवा मंडल अधिकारी यांना नसतात, कारण फेरफार झाल्यानंतर सदर फेरफाराची नोंद सातबारा सदरी केली जाते. सातबारा सदरी झालेली फेरफाराची नोंद मालकी हक्काचा उल्लेख करत असते. त्यामुळे सदर सातबारा सदरी तुम्हाला बदल करावयाचा असल्यास तुम्ही उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अपील करू शकता. फेरफार प्रलंबित कधी राहतो? आपणास सातबारा हक्कामध्ये बदल करण्यासाठी म्हणजेच वारस हक्क नोंद, खरेदी दस्त नोंद, गहाणखत नोंद, न्यायालयाने दिलेले आदेश नोंदवण्यासाठी जी वर्दी आपण गावकामगार तलाठी यांच्याकडे देतो त्यावेळी गावकामगार तलाठी वर्दी नमुना 9 मध्ये नोंदवून हक्कदारास नोटीस बजावतात. सदर नोटिसीस आपली हरकत असल्यास आपणास 15 दिवसाचा अवधी देण्यात येतो. त्यावेळी सदर नोटीसची प्रत गावचावडी कार्यालयात नोटीस बोर्डावर दिसेल अशा ठिकाणी गावकामगार तलाठी नोटीस लावतात. त्यानंतर हरकत नसल्यास वरिष्ठ अधिकारी म्हणजेच मंडलाधिकारी यांच्याकडे सदर फेरफार प्रमाणित करण्यासाठी दिला जातो. गावकामगार तलाठी सदर वर्दी नमुना 9 मध्ये नोंदवून जोपर्यंत मंडलाधिकारी हे सदर फेरफार प्रमाणित करेपर्यंत सदरचा फेरफार सातबारा सदरी फेरफार प्रलंबित म्हणून निदर्शनास येतो.